नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की आता ब्राझील मुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय ब्राझील मुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, आता ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला जो आहे, या प्रश्नाचं आता अचूक उत्तर घेऊया की ब्राझीलमुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? आपण जर बघितलं मित्रांनो तर तुमच्या लक्षात येईल की ब्राझील हा जगातील सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि या वर्षी ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन रेकॉर्ड स्तरावरती राहणार आहे. अशा परिस्थितीमध्ये ब्राझीलच्या या घडामोडींचा परिणाम शंभर टक्के देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. यामुळे शंभर टक्के देशातील सोयाबीनचा बाजारभाव बदलणार. पण एक गोष्ट लक्षात घ्या की ब्राझीलमध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढणं म्हणजे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या असणाऱ्या भावामध्ये वाढ होण्याची शक्यता जास्त नाही.
ना या ठिकाणी ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार ना ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव घटणार, कारण सोयाबीनचा बाजारभाव आहे त्या परिस्थितीत राहणार. आणि इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते पाच हजाराच्या दरम्यान राहण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की ब्राझीलमुळे ना सोयाबीनचा भाव वाढणार ना ब्राझीलमुळे देशांतर्गत बाजारात या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव घटणार. मग विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या, भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात नाही. म्हणून एकदा सोयाबीनची विक्री न करता टप्प्याटप्प्यानं जर आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. या विक्रीमध्ये पहिला टप्पा पंचवीस टक्क्याचा चार हजार आठशे वर विका, दुसरा टप्पा पन्नास टक्क्याचा पाच हजारावर विका आणि तिसरा टप्पा पंचवीस टक्क्याचा जर आपण या ठिकाणी पाच हजार दोनशे वर विकला तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.